राम सीता भेटवली, जाणे सीता शोध केली, जाणे सीता शोध केली.
रामाजीचा भेट म्हणे, रामाजीचा भेट म्हणे, जाणे सीता शोध केली, जाणे सीता शोध केली, सीता शोध केली, सीता शोध केली.
ज्याने सीता शोध केली, राम सीता भेटवले. ज्या टायमाला किष्किंधी सुटल्यानंतर हे कुठं आले? रामेश्वरला आले महाराज. कोण कोण? हनुमंतराय, जामवंत, नील, नळ आणि कोण होते? चौघ आले आणि सुग्रीव. आणि त्या टायमाला सांगितलं म्हणजे आपल्या सीतामातेचा शोध घ्यायला जायचा आहे. आणि शोध घेण्यासाठी ते पंपासुरावर थांबले होते. परंतु जामवंताला सांगितलं म्हणजे मला काय जमणार नाही, कारण का म्हणजे मागच्या अवतारामध्ये प्रत्येकाला तीन प्रदक्षिणा पूर्ण केली आहेत, मी काय लंकेमध्ये जाऊ शकत. अंगदला सांगितलं, अंगदला म्हणजे मी जाईन, पण मला तिथलं काहीच कळणार नाही. म्हणजे हनुमंतराय तुम्हीच जावा. हनुमंतराने एक पाय वर केला महाराज, उडी मारली. हो क आकरणे उड्डाण, आकरणे उड्डाण, केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन,
लंकेचे शोधन केले, लंकेचे शोधन केले, लंकेचे शोधन, लंकेचे शोधन.
हो. आणि उड्डाण लंकेमध्ये गेले महाराज. आणि लंका देवी होती, काय महाराज तिथलं संरक्षण होतं. मुंगी जात नव्हती, मुंगी. लक्षात ठेवा, आपल्या भारत देशात कुणी बी येतंय, बांबस्फोट करतोय, निघून जातोय. आणि बांबस्फोट झाले म्हणतात, अरे तो अतिरेकी होता, आज झोपला होता का राजकारणामध्ये?
जमला होता.
अहो मुंगी जात नव्हती, मुंगी लगामा. आणि ही जी आहेत ना, कारण का जेवढं तुम्हाला लहान होता येतं, डोळ्या जाऊन बसते आहे, बसता येतं, तेवढे हनुमंतराय झाले. तिच्या डोळ्या जाऊन बसले, तिथे पकडलं तिथं हनुमंतरायाला.
आणि त्या लंका देवीनं त्या टायमाला हनुमंताने अशी बुक्की मारली, अशी बुक्की मारल्याबरोबर तिला तिथं खलास करून टाकलं. आणि तिथं परलंकेमध्ये गेले. परलंकेमध्ये रावणाची हो बहीण कोच नावाची बहीण होती. आणि हनुमंतराव पकडलं, म्हणले माकडाला, म्हणले काय करा, म्हणले भाजी करा खाऊन टाकू. हनुमंतराय म्हणले माझ्या जावता तुम्ही भाजी करता तेव्हा माझा पाक होतो, तुम्हाला खाता येणार नाही. त्या टायमाला असं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हणले, असंच गिळून खा. हनुमंतराय गेले महाराज, हनुमंतराय आत गेले आणि त्याला झटके द्याले आणि कान्यातून शिपूट बाजूला काढलं. बाकीच्या होत्या ना राक्षसीने बाहेर वळाल्या महाराज, वळाल्या. म्हणले रे मला ह्या तिथून वाचवा. आणि त्या कोचला मारून हनुमंतराय कुठं आले? लंकेमध्ये आले. आणि लंकेमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी हो पहिलं लागलं कोणाचं? इंद्रजिताचं घर लागलं. परंतु इंद्रजिताच्या बायकोचं नाव काय? सुलोचना. म्हणले सीता, म्हणले इंद्रजिताला सहाय्य झाले, सहाय्य झाले म्हणले इंद्र. परंतु सुलोचनानं सांगितलं म्हणजे मामाला कळ, मामाजीला कळत नाही, उगाच म्हणजे सीता मातेला इथं आणले म्हणले, आणि म्हणजे सोडून द्यावं का नाही? अरे म्हणजे सीता नाही. तिथून हनुमंताने उड्डाण केले. आणि हनुमंताने उड्डाण कुठून कुठं आले? बिभीषणच्या महालात आले महाराज. आणि बिभीषणच्या मनामध्ये असं भजन चालू होतं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
हो, बिभीषणच्या घरी भजन चालू होतं महाराज. तिथून हनुमंताने उड्डाण गेले आणि कुठं आले? कुंभकर्णाच्या घरी आले. इतकी दुर्गंधी उठली तिथं उभारूच वाटलं नाही. पुन्हा तिथून उठाण गेले कुठे रावणाच्या महालामध्ये आले आणि रावणाच्या पत्नीने सांगितलं मंदोदरीनं, अहो कशाला म्हणजे सीता मातेला आणून ठेवलं आपण इथे, सोडून द्या, काय अपराध केला तिनं. त्या टायमाला त्याचं म्हणणं असं होतं, लक्षात ठेवा रावणाचं, कारण का रावणाने सीता मातेला उचललं त्या टायमाला ब्रह्मदेवाने शाप दिला होता, जर एखाद्या स्त्रीवर तो अतिप्रसंग करते तुझ्या शरीराचे हजार तुकडे पडे, तिला शाप होता मला रामायण सांगते बरं का. आणि तिथं गेल्यानंतर जिथं अशोक वाटीमध्ये सीतामाता होती तिथे गेले महाराज आणि मुद्रिका काढली ना सीतामातेपाशी ठेवून सीतामातेने आपलं काय केलं, छाती धरून रडू लागली, महाराज माझी प्रभू कुठं आहे, कोण सांगेल का? दाशी म्हणायच्या होत्या, अहो दाशी नाही होती ती राक्षसी. कारण का एका एका शास्त्र रामायण सांगतोय एका एका नकामध्ये पाच पाच किलो मांस बसायचं म्हणून, तितक्या रावणाची नख लांब होती म्हणून शास्त्र सांगतोय, रामायण सांगतोय तिथं. आणि त्यावेळेस तिथं ती माझ्या गावात तिला एक मैत्रीण मिळाली बरं का, मैत्रीण मिळाली तिला, जीवाची मैत्रीण मिळाली. काय नाव? हा हा काय देवा, हा विठाला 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 विठाला
झाला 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 झाला.
त्रिजटका ताटिका इगळी, लक्षात ठेवायचं, बंदी करू नका. ताटिकाला मारलंय भगवंताने, ते विषय वेगळा आहे. हा त्रिजटका मिळाली. तो म्हणजे का बस मी आहे ना म्हणले, घाबरायचं नाही अजिबात. हो मैत्रीण असे आहे मैत्रीण महाराज. हो आता आताचे मित्र आहे मैत्रीण मिळते, जेव्हा एखाद्या दुःख पडलं ते अजिबात जवळ येणार नाही. कारण का तिला म्हणजे काही होऊ दे म्हणजे तुझ्या पाठीमागे मी, हो कारण का स्वामीचं बिल होत्या, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असंच नाही म्हणजे काळजी भर येऊ नको म्हणजे. आणि त्या टायमाला सीता माते म्हणजे कोण आणले मुद्रिका, नता मी म्हणजे आत्महत्या करीन. त्या टायमाला हनुमंतराय पुढे झाले आणि पुढे यांच्या म्हणजे मी हनुमंतरायाचा एक भक्त आहे आणि माते मी म्हणले चार पाच दिवस उपाशा भूक लागले, म्हणले हनुमंतराय ह्या म्हणले अशोक वाटेमध्ये नुसतं मुंगी याला वाराही नाही म्हणजे तू फळ कुठं मिळायचे बाबा, म्हणजे पडल्या जेवढे खात जा. तर हनुमंतराय होते, सीतामायाची आज्ञा आहे, झाडाला शिफ्टी बांधायचे, झाड उपसायचे, हलवायचे आणि फळ खायचे. आज्ञा काय सांगितली होती? पडलेले खायचे, हा खायले पडले पडलेले खायला लागले महाराज. अख्ख्या त्या नासधूस केलं तिथं. आणि अनेक दैत्य हो राक्षस शेपटात बांधायचे आणि कुठं फेकायचे? समुद्रात फेकायचे. आणि शेपटी कोण होती?
शेपटी कोण होती?
पार्वती.
हा, पार्वती माता होती. लक्षात ठेवा, रात्री सकाळची सकाळी कीर्तन सांगितलं विषय मांडलाय सगळा त्याचा विषय. पार्वती माता होती शेपटी, आणि ती शेपटी लक्षात ठेवा. इंद्रजिताला महाराज इंद्रजिताचा तर नागो करून मारलं हनुमंतरायांनी, आणि त्यांनी ब्रह्मशास्त्र सोडलं. कारण का ब्रह्मशास्त्राचा अपमान नको म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःला बांधून घेतलं आणि बांधून घेऊन रावणापुढे उभा केलं. सांग मला माकडा म्हणजे मृत्यू कसा आहे. हनुमंतरायांनी ओळखीलं. मनोज मारुती बुद्धी, बुद्धीमध्ये तरबीज होते हनुमंतराय. हनुमंतरायाने सांगितलं जटायू पक्षाला म्हणले कपटानं मारले म्हणले, हा आपल्यालाही मारील म्हणजे लक्ष आहे. माझा मृत्यू मला सोपा मृत्यू आहे. काय माझ्या शेपटाला काय करायचं, चिंध्या बांधायच्या, तुपाची डबे टाकायचे, त्याला काडी लावायची आणि पेटवून द्यायची. बांधले महाराज कपडे, तुपाचे डबे टाकले हो, आणि वळली काडी, पेटच ना. आणि पेटल्यानंतर रावण फुकायला गेला महाराज. दाढ्या मिशी जळाली महाराज, दिवसा जाळी मिशी जाळली, लक्षात ठेवा हनुमंतरायांची. आणि हनुमंतरायाने उड्डाण केलं. आ जाळे लंका हो, जाळे लंका,
आ जाळे लंका, आ जाळे लंका.
धन्य धन्य माने तुका, धन्य धन्य माने तुका, जाळे लंका, जाळे लंका.
धन्य धन्य मने तुका, धन्य धन्य मने तुका, जाळे लंका, जाळे लंका.
हो, पहिलं काम काय केलं, रावणाच्या दाढी आणि मिशी हनुमंत महाबळे दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
हनुमंत महाबळे दाढी रावणाची दाढी रावणाची दाढी, दाढी रावणाची दाढी.
हो, दिवसा दाढी मिशा जाळून लागल्या रावणाच्या. ह्या त्या घरावर, त्या घरावरून त्या घरावर उड्या मारून लंका जाळून टाकली महाराज. आणि समुद्रापाशी आले. समुद्रापाशी नंतर त्यांना घाम आला आणि घाम आल्यानंतर त्यांनी काय केलं, घाम काढला आणि काय केला, समुद्रात फेकला. त्या मगरीने गेला आणि त्या मगरीपासून मगर ध्वज जन्माला आला. त्याचा विषय आपण शेवटी करणार करू. हा, आणि त्या टायमाला हे कार्य झाल्यानंतर हनुमंतराय काय केले, ब्रह्मदेवापाशी गेले. कारण का आपण केलेलं कार्य स्वतःच्या मुखाने कधी सांगू नये. त्याला शास्त्रामध्ये अनेक दोष सांगितले, ते वेळ नाही सांगायला, दोष आपला आता नंतर सांगितले तरी मी. आणि दोष लागतील म्हणून ब्रह्मदेवापाशी पत्र लिहिलं. हनुमंतराय कसे उड्डाण मारले, कुठे गेले, लंका कशी झाली, सगळं पत्र लिहून घेतलं. आता आम्हीच म्हणतो सकाळ उठावून आम्ही तीन कीर्तन केले. हो, दोष आहेत लक्षात ठेवा. दोष त्याच्यामध्ये, हो, दोष लागतात, जास्त नाही सांगायचं मला विषय. आणि त्यानंतर महाराज पत्र वाचायला सांगितलं कोणा, लक्ष्मणाला. लक्ष्मणानं पत्र वाचल्यानंतर त्या टायमाला म्हणजे प्रश्न केला, जाताना तुम्ही कसा गेलात आणि येताना कसे आलात तिथून? त्या टायमाला हनुमंतरायाने सांगितलं, जाताना तुमच्या नामामुळे गेलो, अंगठीमुळे गेलो, येताना सीतामाईच्या जी काय असतो गळ्या मणी, त्या मण्याने मी तारलो म्हणले तिथं. कारण का एवढी ताकद म्हणजे सीतामातेचा शोध हनुमंतरायांनी केला.